त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील कुंटणखाना चालविणाऱ्या माणस लॉजिंग बोर्डिंगवर छापा टाकून साणी गुन्हे शाखेची कामगिरी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारचे सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील माणस लॉजिंग व बोर्डिंग येथे कुंटणखाना चालत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक राजू सुरे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून हॉटेल माणस व लॉजिंग बोर्डिंगमध्ये बनावट गिराहक पाठवून हॉटेल माणस व लॉजिंग बोर्डिंग येथे एक ब पीडित महिला हिची सुटका करून कुंटणखाना दलाल किशोर निवृत्ती शिंदे राहणार खंबाळे तालुका त्र्यंबकेश्वर यास ताब्यात घेतलं असून मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे राहणार खंबाळे तालुका त्र्यंबकेश्वर हा फरार आहे सदर कारवाईवरून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सत्तर चौतीस भादवी कलम तीन चार पाच सहा पीटा कायद्यांनं गुन्हा दाखल करण्यात आला आहे नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे पोलीस हवलदार रणवना स्थानक पोलीस हवलदार चैतन्य संस्सरकर पोलीस हवलदार किशोर खराटे पोलीस हवालदार सतीश जगताप पोलीस हवालदार संदीप नागपुरे पोलीस नाईक विश्वनाथ काकड पोलीस शिपाई कुणाल मोरे पोलीस शिपाई नितीन जाधव महिला पोलीस नाईक योगिता काकड महिला पोलीस शिपाई छाया गायकवाड चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोजरे यांचे पथकानं सदरच्या टाकून कारवाई केली आहे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधी अभियान सुरू करून जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्याकामी मोहीम चालू राहील